आपण पाहताय महाराष्ट्राचा महासंग्राम आणि आता बातमी आहे मिशीवरून रंगलेल्या राजकीय प्रचाराची. निवडणुकीच्या प्रचारात नेते कोणत्या मुद्द्यावरून प्रचार करतील याचा काही नेम नाही. राज्यातल्या एका मतदारसंघात विकासापेक्षा मिशी महत्त्वाची झाली आहे. मिशीवरून तिथले उमेदवार आता एकमेकांना पीळ देताना बघायला मिळत आहेत.
मूछें देख भाई वाह, जवाब नहीं आपकी मूछों का. मूछें हो तो नत्थूलाल जी जैसी हो, वरना ना हो.
अभिनेते अमिताभ बच्चन यांनी मिशीला जसं महत्त्व दिलं त्याच प्रकारे खेड विधानसभा मतदारसंघात मिशी चर्चेत आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दिलीप पाटील यांनी त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराला मूछ नाही तो कुछ नाही असा टोला लगावलाय.
एका ठिकाणी तर तो म्हणला, आमदार साहेब काळजी करू नका म्हणले, काय त्याचे ते म्हणले मूछ नाही तर कुछ नाही म्हणले.
दिलीप मोहिते यांचा हा निवडणुकीतला डायलॉग ऐकून गोलमाल सिनेमातला हा सीन लगेच डोळ्यासमोर येतोय.
वो कहा करते थे कि मनुष्य को अपने आदर्श और मूछों का उचित आदर करना चाहिए. Moustache is the mirror of human soul and mind. मूछ तो मन का दर्पण है. लाख रुपए की बात है. <laughs> बेटा, मैं तो कहता हूँ जिसके पास मूछ नहीं उसके पास मन ही नहीं है. <laughs>
दिलीप मोहिते यांनी शिवसेनेचे उमेदवार आणि विद्यमान आमदार सुरेश गोरे यांना मिशीवरून पीळ दिलाय. नेहमी क्लीन शेव असणाऱ्या सुरेश गोरे यांनीही मोहितेंच्या डायलॉगची परतफेड केली आहे.
त्यांनी माझ्यावर टीका केली, मूछ नहीं तो कुछ नहीं, आणि मग तुम्हाला मूछ है तो कुछ भी नहीं ना.
दोन मुख्य उमेदवार मिशीवरून खणाखणी करत असल्यानं इतर उमेदवार आणि नेत्यांनाही याची दखल घ्यावी लागली.
हे दोन्ही आजी माजी आमदार आणि यांचे आलेले राष्ट्रीय नेते हे मिशनवर बोलतायत, एकमेकाच्या चेहऱ्यावर बोलतायत, पण शिवसेना पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी पक्ष असेल हा विकासावर बोलायला तयार नाही.
कारण त्यांच्याकडे मनच नाहीये, हृदयच नाहीये. आणि ठीक आहे, तुम्हाला मिशा नसल्या तरी दिशा आहे.
मूछें देख.
अमिताभ बच्चन आणि अमोल पालेकर यांच्या सिनेमातल्या मिशीच्या दृश्यांनी सर्वांचं मनोरंजन केलं. आता निवडणुकीच्या आखाड्यातली मिशी ही चांगलंच राजकीय मनोरंजन करू लागली आहे असंच म्हणावं लागेल. रायचंद शिंदे, News18Lokmat, Khed, Alandi.
आणि यासोबतच महाराष्ट्राचा महासंग्राम यांच्या खास बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या अपडेट्ससह लगेचच परत येतोय. बघत रहा फक्त News18 Lokmat.